Io penso che ci sia un problema di compatibilità tra la cultura islamica o certa interpretazione della cultura islamica e i diritti e i valori della nostra civiltà.
इटलीच्या पंतप्रधान Giorgia Meloni यांचा युरोपातील इस्लामबद्दलचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच चर्चेत आलाय. व्हिडिओतील सबटायटल्स आणि शीर्षकावरून त्यांचं हे वक्तव्य 5 वर्षांनी पुन्हा एकदा चर्चेत आल्याचं कळतंय. islam हा युरोपियन संस्कृतीशी सुसंगत नाही. इथली मूल्य आणि संस्कृती इस्लामला मान्य नाही. सौदी अरेबियातून इस्लामचा प्रचार प्रसार इटलीत केला जात आहे. सौदी अरेबियात शरिया कायदा लागू आहे. तो कायदा इथल्या संस्कृतीशी सुसंगत नाही, असे त्यांनी व्हिडिओत म्हटलंय. शनिवार दिनांक 16 डिसेंबरपासून त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगला चर्चेत आला. त्यानंतर याच आशयाचे वक्तव्य त्यांनी केलेल्या बातम्याही प्रसिद्ध आल्या आहेत. मात्र त्यांनी केलेले हे विधान सुमारे 5 वर्षांपूर्वीचं आहे. इटलीत नुकताच ब्रदर्स ऑफ इटली पार्टी हा कार्यक्रम पार पडला. यावेळी ब्रिटनचे पंतप्रधान ऋषी सुनक आणि प्रसिद्ध उद्योगपती एलन मस्कही उपस्थित होते. बऱ्याच आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय माध्यम संस्थांनी या मथळ्याचे वृत्तांकन केल्याने 5 वर्षांपूर्वीच्या वक्तव्यामुळे जॉर्जिया या पुन्हा चर्चेत आल्या आहेत. आंतरराष्ट्रीय वृत्तपत्रांपैकी कुठल्याही वृत्तपत्राने अशा स्वरूपातील बातम्यांना दुजोरा दिलेला नाही. स्वतः मेलोनी यांच्या ट्विटर अकाउंटवरही अशा प्रकारचा कुठलाही व्हिडिओ उपलब्ध नाही. मात्र तरीही 5 वर्षांपूर्वीच्या त्यांच्या व्हिडिओचा काही भाग रेडिओ जिनोआ या एक्स अकाउंटवर सर्वात आधी पोस्ट करण्यात आला. त्यानंतर सर्वच ठिकाणी या वक्तव्याची चर्चा झाली. 5 वर्षांपूर्वी ALA news नावाच्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ प्रसारित करण्यात आला होता.